आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय. उन्हामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही. संध्याकाळी परत सभा घ्या. पूर्ण हिशोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे पाच वर्षामध्ये काय करणार आहोत. अहो, अठरा वर्ष अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागले. किती? किसनराव, तुम्हाला तेच मांडायचं होतं. सुदैवाने तुम्ही ज्याच्याबरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं कम्प्युटर अगोदरच चांगलं. अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागतं. ते कसं लागलं, काय लागलं, कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषणात मी बोलणार. पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो, आमदार अमर खताळ असेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले, अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मतं मागायला येईल, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो.
निळवंडे आणि भोजापूर चारीवरून सध्या विरोधक तुमच्यावर टीका करताय. चाळीस वर्षाचा हिशोब पाच कोटीचा हिशोब मागताय.
पाच कोटी कसले काय मला माहित नाही काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कुणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही. आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाहीये, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी, राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो आम्ही. एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोरा बाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोरा बाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.